श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. इतर गुरुवारीच म्हणजे चौदा नोव्हेंबरला आहे वैकुंठ चतुर्दशी आणि त्यानंतर पंधरा नोव्हेंबरला आहे त्रिपुरारी पौर्णिमा, जी की कार्तिकी पौर्णिमा असेही म्हणत असतो. तरी पौर्णिमा खूप महत्त्वाचे दिवस असतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि त्याचबरोबर भगवान विष्णू यांची गळाभेट होते आणि हे चार महिने भगवान शिवशंकर पृथ्वीचा कारभार स्वतः सांभाळलेला असतो. त्यावेळेस म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू हा कारभार स्वतः सांभाळतात आणि भगवान शिवशंकर कैलास पर्वतावरती जात असतात. आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर आणि त्याचबरोबर भगवान विष्णू यांचे पूजन करत असते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे पूजन केले जातं आणि हे फक्त वर्षातून एकदाच केलं जातं. तर इतके महत्त्वाचे हे गुरुवार आणि शुक्रवारचे दोन दिवस आहेत. तर या दोन दिवसांमध्ये आपल्याला आपल्या कुटुंबासाठी काही उपाय करायचे आहेत. प्रत्येक आईला वाटत असतं की माझा मुलगा हा सध्याच्या म्हणजे आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये कुठेही मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याची प्रगती व्हावी. मग ती अभ्यास असू द्या, नोकरी असू द्या, शेती, व्यवसाय, तर जिथे त्याची प्रगती झाली पाहिजे. मुलगा सुद्धा किंवा मुलगी असू द्या, तर त्याच्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कोणत्या दिवशी करू शकता, तर तुम्ही गुरुवारी हा करू शकता किंवा चौदा तारखेला, पंधरा तारखेला तुम्ही शुक्रवारी सुद्धा करू शकता. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण हा उपाय कशासाठी करत आहोत, तर आपल्या व मुलांच्या आणि मुलींच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत, बघा खूप अभ्यास करतात पण त्यांचा अभ्यासामध्ये लक्षच लागत नाही किंवा अभ्यास केलेला त्यांच्या लक्षातही राहत नाही. खूप उच्च प्रतीचा चांगला शिक्षण घेतात पण पाहिजे तशी नोकरीही मिळत नाही. मुलगा सुद्धा किंवा मुलगी असू द्या, तर त्यांच्यासाठी आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असते. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात.
माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडली आहे तर त्याच्यावरती कोणतेही संकट येऊ नये, कोणतेही विघ्न येऊ नये, सुखरूपपणे ती घरी यावी. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की संकटे कोणाला सांगूनही येत नसतात, पण ते थांबवण्यासाठी काही उपाय आपण नक्कीच करू शकतो. त्याचबरोबर त्यांच्या स्वभावामध्ये जे काही आपल्याला बदल जाणवतात, मग मुलं हट्टी असतात, चिडचिडे असतात किंवा व्यसन असतं, तर त्यांच्या काही समस्या आपल्याबरोबर असतात. तर त्यासाठी आपल्याला हे जे पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथीला आपण ज्यावेळेस काही उपाय करतो ना तर त्याचे अगणित फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे उपाय करते तितकंच महत्त्वाचं आहे. कोणत्याही दिवशी म्हणजेच गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला तुमच्या मुलांवरून तुरटी ओवाळून टाकायची आहे. तुरटीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. तर मुलांच्या डोक्यावरून किंवा मुलींच्या डोक्यावरून तुम्ही सात वेळेस तुरटी ओवाळून ती तुरटी मग तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता. यामुळे सुद्धा मुलांना चांगला फरक पडेल. यानंतर जो दिवा आहे तर तो कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. प्रथम तुम्ही ज्या दिवशी हा दिवा लावणार आहात तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं, स्वच्छ आंघोळ करायची, आपली रोजची घरातील देवपूजा असेल तर ती करून त्याचबरोबर सकाळची तुम्ही जो दिवा लावू शकत नसाल, न जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळीही लावू शकता, काहीच अडचण नाही. सकाळी जर लावणार असाल तर तुम्ही सकाळी दहाच्या आधी व संध्याकाळी जर लावणार असाल तर संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही हा दिवा लावू शकता. आता काय करायचं आहे तर गव्हाचं पीठ मळायचं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि त्याच्याचपासून तुम्हाला थोड्याशा मोठ्या आकाराचा दिवा तयार करायचा आहे. दिवा मोठ्याच आकाराचा तयार करा. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आणि प्लेटच्या खाली स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर स्वस्तिकावरती हळद, कुंकू, अक्षदाही टाकायचे आहेत. आणि हा जो गव्हाचा पिठाचा जो दिवा आपण तयार केलेला आहे तर तो आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती टाकायच्या आहेत, म्हणजे चार दिशेला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चार दिशेला चार वाती असाव्यात. कापसाची वात आहे ते आपल्याला चालणार नाही. तर इथे आपल्याला जे लाल कलरचे रक्षासूत्र सूत्र म्हणतो बघा ते घ्यायचे आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचेही तेल टाकायचे आहे. मोहरीचे ते तेल नसेल तर काय करावे लागेल तर त्यामध्ये तुम्ही पिवळी मोहरी टाकू शकता, जे कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल.
यानंतर आपले जे मूल असते ना किंवा मुलगी असेल, कितीही वर्षाचा किंवा मुलगा किंवा मुलगी असू द्या, तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि मुलांच्या तुम्हाला तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. पाच लवंग घ्यायचे आहेत. लवंग ह्या तुटलेल्या नसाव्यात आणि फुटलेल्याही नसाव्यात, अखंडच असाव्यात. तर त्याच्यात आणि त्यानंतर या लवंगा तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातामध्ये, लवंगामध्ये सुद्धा निगेटिव्ह एनर्जी असतात आणि जे दोष असतात ते विघ्न असतात, अडचणी असतात, ते शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी आहे, दुःख आहेत, तर ते सर्व संपलेले आहेत आणि त्याची प्रत्येक क्षेत्रात प्रगती झालेली आहे. मग ते अभ्यासात असू द्या, व्यापार असू द्या किंवा नोकरी, शेती, प्रत्येक क्षेत्रात त्याची प्रगती झालेली आहे असा भाव मनामध्ये ठेवायचा. आणि यानंतर या लवंगा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्यात. दिव्यामध्ये लवंगा टाकल्या की त्यानंतर देवघरासमोर बसायचं. देवघ घरासमोर बसून तुम्हाला हनुमान चालिसाचं एक पठण करायचं आहे. आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र, हनुमान चालिसा सर्वांनाच माहीत आहे की किती प्रभावी आहेत. हनुमान चालिसा पठण केल्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा असू द्या किंवा कोणताही दोष असू द्या, तर तो दूर झाल्याशिवाय राहत नाही. मुलांना जर वाचवता येत अस वाचता येत असेल तर चालेल किंवा आई स्वतः सुद्धा म्हणू शकते. अशा पद्धतीने हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यावर संपूर्ण जो काही उपाय सांगितला आहे, ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या संपूर्ण झाल्या की दिवाजवळ त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे की तो दिवा विझणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. विश्वासाने उपाय करा आणि उपाय करत असताना मनामध्ये कोणतेही किंतु परंतु येऊ द्यायचे नाही, इतकी आपल्याला काळजीही घ्यायची आहे. त्यानंतर दिवा थंड झाला म्हणजेच दिवा विझला, सर्व साहित्य हे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. गव्हाचा ज्या पिठाचा तो दिवा तयार केलेला आहे त्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करायची आणि हे पीठ तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक व शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.